84 वर्षांच्या शरद पवार यांची राजकारणातील 60 वर्षे आणि त्यांचे 63 वर्षांचे सख्खे पुतणे अजित पवार यांची 30 वर्षांची कारकीर्द असा सामना दुसऱ्यांदा पिंपरी चिंचवडच्या मैदानात होणार आहे. लोकसभेला सेमीफायनल झाली, आता विधानसभा निवडणुकीत अंतिम सामना आहे. बारामतीचे खरे दादा शरद पवार हेच असल्याचा कौल खुद्द बारामतीकरांनी दिला. आता पुन्हा त्याच तिकिटावर तोच खेळ आहे. लोकसभेसाठी मैदान बारामतीचे होते, आता दादांचा बालेकिल्ला म्हणून त्यांचे लाडके पिंपरी चिंचवड शहरात दुसऱ्यांदा कुस्ती लागणार. साहेब अगदी ठामपणे सांगतात, जे लोकसभेला झाले तोच निकाल आता विधानसभेलाही दिसेल. शेवटी कितीही केले तरी शरद पवारांचा शब्द म्हणजे अनुभवाचे बोल. ते बोलतात ते करून दाखवतात आणि विरोधात अजितदादा सर्वांना बोट करून इशारा देत मी तुला पाडणार, तू कसा जिंकतो तेच पाहतो अशा फुशारक्या मारत फिरतात. अजितदादांमुळेच भाजपला मोठा फटका बसल्याचे महिन्यापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्याच ऑर्गनायझर साप्ताहिकाने लेख लिहून सांगितले. संघाच्याच विवेक साप्ताहिकानेही महाराष्ट्रातील भाजपच्या पराभवाचं खापर अजितदादांचा संघ असल्याचे सांगून टाकले. ते थोडे झाले म्हणून की काय, गुरुवारच्या बैठकीत भाजपच्या कोर टीम मध्येही अजितदादा नकोत असा सूर उमटला. साडेसाती लागल्यासारखे सगळी नकार घंटा वाजू लागली. त्यातच दादांच्या बालेकिल्ल्यालाच खिंडार पडले आणि अजित गव्हाणेंसारखा मोहरा 28 माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांसह शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेला. राजकारणात दादांची घसरगुंडी सुरू आहे. आता पिंपरी चिंचवडमध्ये नाव केलेल्या दादांना इथूनही हद्दपार करण्याचा काकांचा निश्चय दिसतो. गव्हाणे यांच्या प्रवेशाने ताकद मिळालेल्या शरद पवार यांच्या पक्षाची पहिलीच मोठी सभा 20 जुलै रोजी पिंपरी गावात होत आहे. हे शक्तिपरीक्षण यशस्वी झाले पाहिजे म्हणून साहेबांच्या समर्थकांचा प्रयत्न आहे. तिथे जी काही भाषणे होतील त्याला उत्तर देण्यासाठी दुसऱ्याच दिवशी म्हणजे 21 जुलै रोजी अजितदादांच्या समर्थकांचा मेळावा काळेवाडीत रागा लॉन्समध्ये होणार आहे. काका पुतण्यांची सभा, मेळावा, कोण किती गर्दी करते, कोण काय बोलते यावर पुढचे राजकारण ठरणार आहे. विधानसभेला तीनही जागा महायुतीकडून काढून घ्यायच्या आणि महाआघाडीचे उमेदवार विजयी करायचेच असा शरद पवार यांचा निग्रह आहे. दुसरीकडे महायुतीचेच तीनही आमदार होतील यासाठी अजितदादांचे आटोकाट प्रयत्न आहेत. साहेब की दादा, पिंपरी चिंचवडकरांची चॉईस कोण? बारामतीकरांनी शरद पवार यांना कौल दिला आणि दादांना रस्ता दाखवला. आता पिंपरी चिंचवडकर काय निकाल देणार याची प्रतीक्षा आहे. कोणाचे किती योगदान याची सहज तुलना केली तर शरद पवार यांनी या शहराच्या पायाभरणीसाठी जे केले त्याला तोड नाही आणि 25 वर्षात शहराचे पालक म्हणून अजित पवार यांनी ज्या पद्धतीने शहर विकासात लक्ष घातले आणि एक दर्जेदार राहण्यायोग्य शहर घडवले ते सुद्धा लोक विसरणार नाहीत. साहेबांनी या नगराची पायाभरणी केली आणि दादांनी कळस चढवला. पुणे शहरात जे आले ते पिंपरी चिंचवडमध्ये आले, त्याचे खरे श्रेय अर्थातच शरद पवारांना जाते. JNNURM योजनेत शहर नव्हते ते शरद पवार यांनी घ्यायला लावले म्हणून 3000 कोटींची कामे झाली. मोदींच्या काळात 100 स्मार्ट सिटीमध्ये शहर नव्हते तिथेही साहेबांनी शब्द टाकला आणि समावेश झाला म्हणून 5000 कोटींची कामे दिसली. हिंजवडी तळवडे IT पार्कमुळे आजची शहराची भरभराट दिसते आणि ती दूरदृष्टी अर्थातच शरद पवार यांची होती, हे मान्य करावेच लागेल. प्रश्न आता लोक साहेब ज्यांना उमेदवारी देणार त्यांना मत देणार की दादांचा शब्द ग्राह्य मानणार हा आहे. शहरात आजवर सर्व पदांचे वाटप, निवड, नियुक्त्यांमध्ये अजितदादा जे सांगत तेच होत आले. शरद पवार यांच्याकडे कोणी कार्यकर्ता पदासाठी गेला तरी ते त्याला अजितदादांकडेच पाठवत अशी पद्धत होती. परिणामी हजारो कार्यकर्त्यांवर दादांची ऋण आहेत. इतके असूनही 2017 मध्ये अजितदादांच्या हातून महापालिका भाजपकडे गेली. 2019 मध्ये मावळ लोकसभा निवडणुकीत अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार यांना लोकांनी बिलकुल स्वीकारले नाही, हे सुद्धा लक्षात घेतले पाहिजे. अजितदादांनी भाजपच्या विरोधात राजकारण करून शहर कायम हातात ठेवले होते. आता ते आणि त्यांचा पक्ष भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेत. राजकारणातील हा विरोधाभास लोकांना आवडलेला नाही. म्हणूनच पिंपरी चिंचवड शहरात शरद पवार यांच्यासाठी प्रचंड मोठी संधी आहे. पूर्वीच्या राष्ट्रवादीचे भय आणि भ्रष्टाचाराने बरबटलेले शासन प्रशासन होते म्हणून लोकांनी भाजपला या शहरात संधी दिली. 5-7 वर्षात शहराची दुप्पट लूट झालेली लोकांनी उघड्या डोळ्यांनी पाहिले. खरे तर दादांची राष्ट्रवादी आणि भाजप हे आता एकाच रथात आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसाठी मैदान साफ आहे, पाटी कोरी आहे आणि माल मसाला सुद्धा भरपूर आहे. 20ला काकांच्या आणि 21ला दादांच्या मेळाव्यातून कोण किती पाण्यात ते समजेल. साहेब तसे तेल लावलेले पैलवान आहेत आणि दादा सरळ घुसणारा आडदांड पैलवान आहे. कुस्ती प्रेक्षणीय आहे, मजा घ्या.